महाराष्ट्र राज्यासाठीच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये घोषणा केल्याप्रमाणे राज्यातील सर्व जाती धर्मातील मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्यात येणार होतं आणि त्या संदर्भातला जीआर सुद्धा आता निघालेला आहे. मागे परभणीमध्ये महाविद्यालयाची फीस भरण्यासाठी पैसे नसल्यानं एका मुलीनं तिचं आयुष्य संपवलेलं होतं आणि त्याची दखल घेत राज्य शासनाने मोफत शिक्षणाची घोषणा केली होती आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जून दोन हजार चोवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल हे जाहीर केलेलं होतं आणि आता या संदर्भातला जीआर सुद्धा आलेला आहे. राज्यातील मुलींना शिक्षणामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्याद्वारे या मुलींचं सबलीकरण करण्यासाठी राज्य सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून ही योजना लागू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पाठोपाठ ही योजना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेमध्ये लोकप्रिय होईल असं सांगितलं जातंय. आता या योजनेच्या जी आर मध्ये नेमकं काय म्हणलेलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच या योजनेचा कुणाला लाभ होणार, कुणाला होणार नाही हे सुद्धा सविस्तरमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता या योजनेसंदर्भातला शासन निर्णय आलेला असला तरी सुद्धा सरसकट सर्वच मुलींना सर्वच शिक्षणामध्ये मोफत शिक्षण असणार नाहीये हे सुरुवातीलाच स्पष्ट करतो. याही योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत, जसं की वार्षिक आठ लाख रुपये किंवा कमी उत्पन्न असलेल्या पालकांच्या मुलींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. अजून एक मुद्दा असा आहे की ही योजना केवळ व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठीच लागू आहे, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे जे B A, B com, B S C अशा ज्या काही डिग्री आहेत त्याला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींना या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाहीये. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे एस ई बी सी व इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींचं शिक्षण व शुल्क, परीक्षा शुल्क हे आता शासनाकडून भरलं जाणार आहे. अन्य प्रवर्गातील मुलींसंदर्भात या जी आरमध्ये कोणतीही स्पष्टता नाही असं दिसतंय. आता हा जी आर नेमका काय म्हणतो ते आपण सविस्तरमध्ये समजून घेऊयात. तर महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने हा जी आर काढलेला आहे. शासन निर्णय क्रमांक शिष्यवृ दोन हजार चोवीस ऑब्लिक प्र क्र एकशे पाच ऑब्लिक तानशी चार, संदर्भ आहे उच्च व तंत्र शिक्षण विभाग, शासन निर्णय क्रमांक टी ई एम दोन हजार पंधरा प्र क्र दोनशे एकोणीस एकतीस तीन दोन हजार सोळा ही तारीख इथं दिलेली दिसते. आणि खाली संदर्भामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महिला व बाल विकास विभाग या सर्वांचा संदर्भ दिलेला आहे. आता प्रस्तावनेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की O B C, E W S, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे एस ई बी सी या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येत होता. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण छत्तीस टक्के इतकं मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचं प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसंच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचं शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या पाच जुलैच्या बैठकीत विचारविनिमयाअंती पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा शासन निर्णय काय आहे तर राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठ, शासकीय अभिमत विद्यापीठ, आता ह्याच्यामध्ये खाजगी अभिमत विद्यापीठ आणि स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ वगळलेली आहेत व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमांना शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस जी असते त्याच्याद्वारे आता इथे व्यवस्थापन कोटा जो आहे, ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, तो वगळलेला आहे. तर अशा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींचं कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे अर्जाचं नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाच्या ऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी जो काही निधी लागतोय त्याची तरतूद त्यांनी तिथं केलेली दिसून येते. अगोदर O B C, S E B C, E W S जे आहेत तर त्यांच्यासाठी पन्नास टक्के माफी केली जात होती शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या, हे अगोदरचं होतं. आता नवीन ह्याच्यानुसार संपूर्ण शंभर टक्के लाभ मिळणार आहे या शैक्षणिक वर्षापासून. पण या ठिकाणी एक समजून घ्या, हे सर्वच्या सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी आहे. म्हणजे उच्च व तंत्र शिक्षण विभाग या ठिकाणी लिहिलेला आहे, म्हणजे इंजिनिअरिंगच्या ज्या काही मुली असतील, एम बी बी एस करणाऱ्या असतील, फार्मसीच्या मुली असतील, ॲग्रिकल्चर, हे सर्व काही इथं दिलेलं आहे. इथे कुठेही आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स याचा उल्लेख केलेला दिसून येत नाही. आता वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रुपये आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय सहा चार दोन हजार तेवीस मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. थोडक्यात काय, तर इथं जी अनाथ मुलं आणि मुली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे लागू असू शकतं. आता पुढे जाऊन त्यांनी चौथा जो मुद्दा मांडलेला आहे याच्यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात दिसतोय. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गात इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येते. आता इथे ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी इकॉनॉमिकली विकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे, असं ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांच्यासाठी राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राच्या ऐवजी आई व वडील यांच्या एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेलं उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येते. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्यांचं उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावं. म्हणजे ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी इथं त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की बाबा त्या ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राच्या ऐवजी काय म्हटलेलं आहे, आई व वडील दोघांच्या एकत्रित उत्पन्नावरती आधारित सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेलं उत्पन्न प्रमाणपत्र. पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत त्याला लागू असणार आहे. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षीपासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता असणार नाही. म्हणजे पहिल्या वर्षी ॲडमिशन घेताना जर का त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला असेल तर पुढे त्यांना तो देण्याची आवश्यकता असणार नाही. हे सर्व त्यांनी ह्या जी आरमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसून येते. आता याच्या संदर्भात खूप साऱ्या शंका ज्या आहेत किंवा स्पष्टता अजून आलेली दिसत नाहीये. म्हणजे शब्द जे आहेत ते थोडेसे अवघड दिसत आहेत. साधं सरळ सोपं जर का ह्याला करून घ्यायचं असेल तर परत एकदा शासकीय कार्यालयामध्ये जावं लागणार आहे. स्कॉलरसाठी स्कॉलरशिपसाठीचे जे काही फॉर्म भरावे लागतात तिथे जे कोणी शाळांचे तिथे शाळा कॉलेजेस यांचे जे काही तिथे माणसं बसवलेले असतात परत त्यांच्याबरोबर या संदर्भात डोकं निश्चितपणे लावावं लागणार आहे असं दिसतंय. सरसकट सगळ्यांनाच याच्यामध्ये सवलत देण्यात आलेली नाहीये. सरसकट सर्व मुलींनाच शुल्क माफी करण्यात आलेली नाहीये. व्यावसायिक अभ्यासक्रम ज्यांच्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये फीस द्यावी लागते फक्त त्याच ठिकाणी ही योजना जी आहे ती लागू करण्यात आलेली आहे.
मगाशी मी म्हणलं तसं की व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये मुलींचं प्रमाण हे कमी आहे मुलांशी तुलना करता, छत्तीस टक्क्याच्या आसपास ते प्रमाण आहे आणि मग हे प्रमाण वाढवावं म्हणून शासनाकडून हे प्रयत्न केले जात आहेत. अधिकाधिक संधी महिलांना कशी मिळेल, यासोबतच त्यांचं सक्षमीकरण कसं होईल हे सर्व त्यांना ह्याच्यातून साध्य करायचं आहे. आणि म्हणूनच जर का कोणा मुलीला आर्थिक अडचण असेल तर त्या आर्थिक अडचणीमुळं त्या मुलीचं शिक्षण थांबू नये, ती मुलगी शिक्षण घेण्यापासून वंचित राहू नये म्हणून शासनाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि जो स्वागतार्ह आहे असं आज तरी आपण म्हणू शकतो. आता ज्याने त्याने ज्या त्या मुलीने बघायला पाहिजे की आपण ह्या कोणत्या कोणत्या क्रायटेरियामध्ये बसतोय, आपला अभ्यासक्रम कोणता आहे कोणता नाही. जर का तुम्ही शासनाच्या वेबसाईटवरती गेला, तुमच्या विभागाच्या, तुम्ही जिथं एज्युकेशन घेताय ते व्यावसायिक अभ्यासक्रम आहे का नाही एकदा समजून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढची पावलं निश्चितपणे उचलू शकता. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या संदर्भात नेमक्या काय काय अडचणी आहेत किंवा काय काय अडचणी येऊ शकतात हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.